लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. कोपरगाव नगरपालिकेनं शहरातील विविध रस्त्यांवरील अतिक्रमण हटविण्यासाठी मोहीम राबवण्यासाठी कंबर कसलेली बघायला मिळत असून नगरपालिकेच्या वतीनं शहरात मोजमाप व मार्किंग करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू केलंय. तसेच शहरातील अनेक दुकानदार, व्यापारी व अतिक्रमण धारकांना नोटिसा देखील बजावल्या गेल्या आहेत व प्रक्रिया सुरू आहे. मात्र कोपरगाव नगरपालिकेच्या अतिक्रमण मोहिमेला शहरातील सर्वधर्मीय, सर्वपक्षीय कोपरगावकर यांनी विरोध दर्शविला असून आज शहरातील शिवसेना ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे, मनसेचे अनिल गायकवाड, विकास आढाव, जितेंद्र रणशूर, विनय भगत, सुनील फंड, अमित आढाव यांनी मुख्याधिकारी यांची भेट घेत अतिक्रमण मोहिमेबाबत चर्चा केली आहे. यावेळी पालिका प्रशासनानं अगोदर पुनर्वसनाचं बघा आणि नंतर अतिक्रमणाचा हातोडा उचला. त्याचबरोबर सण उत्सवाच्या काळात गोरगरिबांचा उदरनिर्वाह बंद न करता अतिक्रमण माणुसकी खातीर पुढे ढकलावी, असं मत यावेळी माजी शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख भरत मोरे यांच्यासह सर्वांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय. याप्रसंगी भरत मोरे, विकास आढाव, जितेंद्र रणशूर, अनिल गायकवाड, विनय भगत, सुनील फंड, अमित आढाव यांनी अतिक्रमण मोहिमेबाबत योग्य निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नगरपालिकेला दिला आहे.
आज आम्ही सर्व पक्षीय अ, गावातील सगळे प्रमुख अ, मंडळी आम्ही सीओ साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहे कोपरगावात अतिक्रमण त्यांनी जो अ, हे वादंग निर्माण केलेलं आहे, ज्या फुल्या मारलेल्या आहेत दोन हजार दहा साली त्यांनी अतिक्रमण काढले. अतिक्रमण काढले त्या रोडवर एम एस चे पोल होते, डिप्या होत्या, नाले होते, गटरी होते. दोन हजार दहा पासून आतापर्यंत पंधरा वर्षाच्या काळात ती एकही पोल हरला हल्ला नाही, एकही डिपे हल्ली नाही, काही एकही नाला तो बंद झाला नाही. ते नाले जसेच्या तसे, ते डिप्या जसेच्या तसे आहे. मग अतिक्रमण काढून तुम्ही पुनर्वसन काय केलं दहा वर्ष पंधरा वर्षापासून? तर आमचं असं म्हणणं आहे, पहिले ते डिप्या पोल हे जे सरकारी यंत्रणा आहे या पहिलं काढा आणि मग आमच्या गोरगरिबाच्या लोकांचं हे काढायचं का नाही काढायचं. जर एखादा रोड आहे, त्या रोडावर समजा दुधावाला असन, भजावाला असन, चहावाला असन, तिथं गर्दी होती, मग तुम्ही आम्हाला सांगा आमच्या भावाला का भाऊ बाबा तो थोडं कमी करून घे. आम्ही त्याला विनंती करू तुमच्या वतीने, तुम्ही प्रशासनाच्या वतीने त्याला विनंती करा का बाबा तू कमी करून घे, त्याच्यामुळे तो सगळा तो व्य- व्यवस्थितपणा होऊन जाईल. एकामुळं सगळ्यांची लाईन काढण्यापेक्षा ते एकाला काढलेलं योग्य राहील, त्याचं प्रमाणात कमी करून हा जर विषय केला. आणि तसेच आम्ही सर्वांच्या वतीने सोमवारी आम्ही शिवसाहेबांना निवेदन देणार आहे. येत्या आठ दिवसात जर हे अतिक्रमण थांबलं नाही तर आम्ही आमरण उपोषणाचा इशारा देत आहोत.
सध्या कोपरगाव शहरामध्ये जी नगरपालिकेची रणधुमाळ चालू आहे अतिक्रमणाची, ती थांबवा म्हणून या ठिकाणी आम्ही अ, इथं आलेलो होतो नगरपालिकेत. भरतभाऊ मोरे, जितूभाऊ रणशुरे, विकास अण्णा आढावे, अ, विनय भगत आहे, अमित आढावे, आम्ही सगळे या ठिकाणी इथं आलेलो आहे. आणि आमचं नगरपालिकेला एकच सांगणं आहे का दोन हजार अकराला अशी काही परिस्थिती झाली होती कोपरगाव शहरामध्ये, जे अतिक्रमण काढलं होतं ते विस्थापितांचा पार आहे ना बिचाऱ्यांचा हे झालेलं आहे. त्याच्यामुळं या नगरपालिकेने हे थांबावं अशी आम्ही या ठिकाणी त्यांना शिवसाहेबांना विनंती करण्यात आलो. आणि आम्ही त्यांना सांगितलं का सोमवारी तुम्ही स्वतः रस्त्यावर येऊन पाहणी करा आणि मग तुम्ही काय ते पहा. आणि त्यांना आम्ही सांगितलं तुमचे जे नगरपालिकेचे जे गाळे, त्या गाळे हे तुम्हीच बांधलेले, त्याच्या पायऱ्या तुम्हीच केल्या आणि फुल्या तुम्हीच मारू राहिले त्याच्यावर. हे नाटकं कुठेतरी थांबवा, नाही तर अन्याय आम्ही सोमवार नंतर उपोषणाला बसण्यात येईल.
सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय मिळून आम्ही आज कोपरगाव नगरपालिकेमध्ये सध्याची जी अतिक्रमण मोहीम नगरपालिकेने सुरू केलेली आहे ती मोहीम सध्यापुरतं थांबवावी, लोकांना म्हणणं मांडण्यासाठी लोकांना वेळ द्यावा. कारण दोन हजार दहा साली अशीच अतिक्रमण मोहीम आली. त्या मोहिमेनंतर नगरपालिकेने जे लोक विस्थापित केलेत त्या लोकांना पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी कुठेही पुढाकार घेतला नाही किंवा प्रयत्न केले नाहीत. आता या मोहिमेमध्ये बरेच दुकानं आता त्यांनी फुल्या मारलेत, लोकांना भयभीत केलंय. बऱ्याच विनाकारण दुकानांना त्या अतिक्रमणमध्ये नसताना सुद्धा त्यांच्या पायऱ्या असतील, त्यांचे शटर असतील, त्या ठिकाणी त्यांनी फुल्या मारलेत. आता जे काही घरं आहेत त्या काही घराचे ओटे किंवा ते गटारीवर असतील त्या लोकांना फुल्या मारलेत. मग साहेब तुम्ही अतिक्रमण काढल्यानंतर ह्या लोकांच्या पुनर्वसनाचं कसं? कारण दोन हजार साली असंच पूर्ण बाजारपेठ कोपरगाव शहराची उद्ध्वस्त झाली. आम्ही साहेबांना आता जितू भाऊनी सांगितल्याप्रमाणे माणुसकीच्या नात्यानं साहेब तुम्ही आम्हाला सहकार्य करा. जे अतिक्रमण असतील ते अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही आता आलेले सगळेच आम्ही त्या लोकांकडे जाऊ, त्या व्यापाऱ्याकडे जाऊ. बाबा तुझं खरंच अतिक्रमण आहे, त्याला ते काढण्यासाठी आम्ही त्याला भाग पाडू, त्याची समजूत घालू. तर त्याच्या एका दुकानदारामुळे बाकीच्या सगळ्या रस्त्याला किंवा कोपरगाव शहराला जर त्रास होत असेल तर तो व्यापारी सुद्धा आमचं ऐकल अशी आम्हाला शाश्वती आहे. मग साहेबांना आम्ही विनंती करतो, साहेब पहिले पुनर्वसनाचं बघा, मग तुम्ही अतिक्रमणाचा बडगा तुम्ही लोकांवर हातोडा उचला. सगळ्यात महत्वाचं, जे लोक हातगाड्या घेऊन येतात ते लोक संध्या दिवसभर धंदा करून संध्याकाळी घरी जातात. आता शिवरात्री सगळ्यात मोठा सण आहे. आता सांगितल्याप्रमाणे लेकीबाळी आमच्या बाहेर येतात. मुस्लिम समाजाचा रमजान महिना आहे, त्या पवित्र महिन्यामध्ये आता मुस्लिम समाजाचे लोक सुद्धा अनेक व्यावसायिक आहेत, छोटे मोठे हातगाड्या लावून ते आपलं पोट भरतात, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मग अशा वेळेस जर अतिक्रमण आलं, या लोकांनी जायचं कुठं? म्हणजे दोन हजार दहाचीच पुन्हा पुनरावृत्ती होणार. साहेब यासाठी तुम्ही पुनर्वसनाचं पहिले आम्हाला काय नियोजन आहे ते केलं ते सांगा. त्याच्यानंतर जे लोक विस्थापित होतील त्या लोकांसाठी नगरपालिकेच्या भरपूर जागा कोपरगाव शहरात पाच पाच ते सात सात फूट किमान त्या प्रत्येक नागरिकाला, त्या व्यापाऱ्याला सध्यापुरतं पोट भरण्यापुरतं नगरपालिकेच्या हद्दीत त्याला जागा द्या.
आणि जे लोकांच्या घरं पाडण्यात येईल त्या लोकांना सुद्धा तुम्ही त्या लोकांचं पुनर्वसन कसं करणार याची पहिले माहिती द्या. आणि जो सर्वे तुम्ही म्हणता केंद्राच्या आदेशाने करतोय, कोर्टाच्या आदेशाने करतोय किंवा महाराष्ट्र सरकारच्या आदेशाने करतोय, तो सर्वे तुम्ही जग जाहीर करा, त्याचे फ्लेक्स लावा, त्याच्या पीडीएफ तुम्ही कोपरगावातल्या प्रतिष्ठित नागरिकांना पाठवा, माजी नगरसेवकांना पाठवा, ते फ्लेक्स आपल्या वार्डामध्ये लावतील. अशा अशा प्रकारे सर्वे झालाय, अशा अशा प्रकारे अतिक्रमण आहे या वार्डातलं, या भागातलं, या रस्त्यावरचं हे दुकान, हे घर, याची भिंत, मग ते लोकांच्याही लक्षात येईल चुकीचा सर्वे झालाय का खरा सर्वे झालाय. मग लोक स्वतःहून पुढे येतील आणि अतिक्रमण काढतील, कारण आपल्यामुळं शहराचं नुकसान नको असे आमचे कोपरगावचे लोक समजूतदार आहेत. त्याच्यामुळं माणुसकीच्या नात्यानं आज आम्ही फक्त साहेबांची एक प्रेमाची भेट घेतली. आमच्या म्हणण्याप्रमाणे कोपरगाव शहराच्या जनहितार्थ, कोपरगावच्या हितासाठी आमच्या म्हणण्यानुसार साहेबांनी जर ऐकलं नाही तर आम्ही उपोषणाचा या ठिकाणी हत्यार आम्ही उपासणार. मग जे गंभीर परिणाम होतील ते सर्वस्वी कोपरगाव नगर परिषद मुख्याधिकारी साहेबांवर राहील. आणि साहेबांनी जर माणुसकी या नात्याने ऐकलं, व्यवस्थित अहवाल जर कलेक्टर साहेबांना पाठवला, साहेब दोन हजार दहा नंतर अतिक्रमण कमी प्रमाणात आहे, जे अतिक्रमण आहे त्या लोकांच्या गाड्यांना, त्या लोकांच्या दुकानांना चाक आहेत, दिवसभर धंदा करून ते घरी जातात, असा अहवाल साहेब आपण द्यावा. आणि जर आपण असं केलं तर आनंदाने कुठलाही वादंग निर्माण होणार नाही आणि शहर सुरळीत ज्यांचे अतिक्रमण आहे ते लोक स्वतःहून काढून घेतील. आम्ही त्यांना पुन्हा एकदा सांगतो, आम्ही त्यांना समजूत घालू, सहकार्य असावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
नाही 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 खाजगी प्लॉट आहे.
नाही, आपलं खाजगी प्लॉट आहे. सातबारा सातबारा आहे तिथे.
कोपरगाव नगरपालिकेने कोपरगाव शहरातल्या टपरीधारकांना काही नोटिसा दिल्या आहे का काही दिवसात, सात दिवसाच्या आत अतिक्रमण काढून घेण्यात यावे. तसं जर पाहिलं तर दोन हजार अकराला कोपरगाव शहरात अतिक्रमण झा- काढलेलं होतं आणि कलेक्टर ऑफिसच्या मीटिंगमध्ये माझ्या माहितीप्रमाणे दोन नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं नव्हतं का तिथं पालकमंत्र्याच्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं का तिथं अतिक्रमण काढलेलं आहे. असाच निकष कलेक्टर साहेबांनी कोपरगाव नगर शहरासाठी सुद्धा लावला पाहिला होता, कारण आमच्याकडे दोन हजार अकराला अतिक्रमण काढलेले आणि त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचं परमनंट अतिक्रमण इथं नाही. आणि आता जर विचार केला अतिक्रमण तर कोपरगाव शहरातला मोठा उत्सव म्हणजे महाशिवरात्र सव्वीस तारखेला आहे. त्याच्यानंतर मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान सण आहे. त्याच्या निमित्ताने आम्ही सर्वपक्षीय इथे आलो होतो आणि त्यांना एक विनंती केली का ही मोहीम काही दिवस पुढे टाकला, कारण महाशिवरात्रीचा आमचा कोपरगावचा उत्सव मोठा आता मोठा उत्सव असतो, लेकीबाळी माहेरी आता, आणि त्या काळात या कोपरगावातल्या शहरातल्या टपरीधारकांचं अतिक्रमण जर काढलं, ते अतिक्रमण नाही, ते हातगाडी घेऊन येतात, पोट भरतात आणि संध्याकाळी घरी जातात, पण ते जर काढलं तर त्यांच्या सणाच्या आनंदात विरजण पडेल असे माणुसकीच्या भावनेने आम्ही शिवसाहेबांना विनंती करण्यासाठी आलो होतो. जर शिवसाहेबांनी आमच्या भावनेचा दखल घेतली तर निश्चित आनंद होईल, नाही घेतली तर आम्ही सर्वपक्षी मिळून एक तीव्र स्वरूपाचा लढा उभारू, त्याच्यात कोपरगाव शहरातली सर्व जनता आमच्या बरोबर राहील याची आम्हाला खात्री आहे. कारण हा यातलं एकही टपरीधारक नाही आमच्यातला.
हे पण स्पष्टपणे सांगतो, टपरीधारक नाही का त्यातला लाभार्थी नाही. हा, त्याच्यामुळे आम्ही जे आलो होतो ते माणुसकीच्या भावनेने आलो होतो. कोपरगाव नगरपालिका प्रशासनाला आमची विनंती का ती कारवाई त्यांनी काही दिवस थांबवावी आणि परत सर्वे करा. जिथे जिथे वाहतुकीच्या दृष्टीने अतिक्रमण असेल तिथे तिथल्या लोकांचा आम्ही मनाचं समजूत काढून ते अतिक्रमण काढण्यास नगरपालिकेला आम्ही मदत करू, पण हे अतिक्रमण मोहीम थांबवली पाहिजे अशी आमची विनंती आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.